नमस्कार, ॲग्रोवनच्या शेतमार्केट पॉडकास्टमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या शेतमार्केट पॉडकास्टमधून आपण सोयाबीन, कापूस, गवार, पपई आणि लाल मिरची पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. सुरुवात करूया सोयाबीनपासून. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन आणि सोयाबीनच्या भावात चढउतार कायम आहेत. सोयाबीनच्या वायदे आठवड्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजे शुक्रवारी दहा पूर्णांक छप्पन्न डॉलर प्रति बुशेल्सवर बंद झाले होते, तर सोयाबीनचे वायदे तीनशे चार डॉलर प्रति टनांवर होते. देशात मात्र सोयाबीनचा बाजार मंदीतच आहे. शिवाय मोठे चढउतार देखील दिसत नाहीत. देशातील सोयाबीनची भाव पातळी आजही तीन हजार आठशे ते चार हजार शंभर रुपयांच्या दरम्यान होती, तर प्रक्रिया प्लांटचे भाव चार हजार तीनशे पन्नास ते चार हजार पाचशे पन्नास रुपयांच्या दरम्यानच दिसत होते. देशातील बाजारात सोयाबीनची आवक चांगली आहे. ही आवक आणखी काही आठवडे कायम राहू शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात पपई बाजारात नेमक्या काय घडामोडी घडतायत. पपईची मागणी मागील काही आठवड्यांपासून कायम आहे. देशभरातून राज्यातील पपईला उठाव मिळतोय. तसंच यंदा पपईचे पीक चांगलं असल्याचं शेतकरी सांगतायत. सध्या पंजाब, हरियाणा, काश्मीर, उत्तर प्रदेश, राजस्थान आदी भागातील खरेदीदार राज्यात पपईची खरेदी करतायत. यामुळे पपईच्या भावात वाढ दिसून आली. पपई भाव मागील काही आठवड्यांमध्ये क्विंटल मागे पाचशे रुपयांनी वाढले आहेत. सध्या पपईला सरासरी सतराशे ते अठराशे रुपये प्रति क्विंटलचा भाव मिळतोय. यंदा पपई पिकाचं नुकसान झाल्यानं पपईची आवक आणखी काही आठवडे कायम राहू शकते असा अंदाज पपई बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात गवारला काय भाव मिळतोय. बाजारातील गवारची आवक कमीच आहे, तर गवारला चांगला उठाव आहे. त्यामुळे गवारचे भाव टिकून आहेत. राज्यातील सर्वच बाजारांमध्ये गवारची आवक मर्यादित दिसते. इतर भाजीपाल्याची आवक वाढली तरी गवार मात्र भाव राखून आहे. बाजारातील आवक आजही कमीच होती, त्यामुळे बाजारात गवारला पाच हजार ते सहा हजार रुपयांच्या दरम्यान सरासरी भाव मिळाला. तर पुढील काही आठवडे गवारची आवक सरासरीच राहील असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. त्यामुळे दर देखील टिकून राहील असा अंदाज आहे. आता बघूयात लाल मिरचीला काय भाव मिळतोय. बाजारातील आवक वाढल्यानंतर लाल मिरचीच्या भावावर दबाव वाढलाय. सध्या देशातील महत्त्वाच्या मिरची उत्पादक भागात काढणीला वेग आलाय, त्यामुळे बाजारातील आवकही वाढते. आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि कर्नाटक या मिरची उत्पादक राज्यांमध्ये बाजारातील आवक वाढली आहे. याचा दबाव लाल मिरचीच्या भावावर दिसून येतोय. आवकेचा दबाव वाढत असल्याने भाव पातळी देखील कमी झाल्याचे दिसते. सध्या बाजारात लाल मिरचीला वाण आणि गुणवत्तेप्रमाणे तेरा हजार ते चौदा हजार रुपयांचा भाव मिळतोय. बाजारातील मिरचीची आवक आणखी काही आठवडे कायम राहू शकते असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. आता बघूयात कापूस बाजारात नेमकं काय घडतंय. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाच्या भावात काहीसे चढ उतार सुरू आहेत. मात्र देशातील बाजारात भाव पातळी स्थिर आहे. भाव पातळी जागचा हलायचं नाव घेईना. शुक्रवारी आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे वायदे सदुसष्ट पूर्णांक शहात्तर सेंट प्रतिपाऊंडवर बंद झाले होते. आंतरराष्ट्रीय बाजारातील मंदीचा देशातील दरावर देखील दबाव येतोय. तसंच देशातील बाजारात आवक देखील चांगली आहे, याचाही दबाव आपल्याला येताना दिसतोय. त्यामुळे भाव पातळी आपल्याला स्थिर दिसते. आजही देशातील बाजारात सध्या कापसाला सरासरी सात हजार ते सात हजार तीनशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला, तर सरकी तीन हजार चारशे ते तीन हजार सहाशे रुपयांच्या दरम्यान विकली जाते. कापसाच्या भावात काहीसे चढ उतार दिसू शकतात असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. हे होतं आजचं आपलं शेतमार्केट पॉडकास्ट. शेतमार्केट पॉडकास्टमधून आपण रोज सायंकाळी पाच वाजता आपल्या महत्त्वाच्या शेतीमाल बाजारातील आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowon चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.